तुमची मत केलं तुझ्या शिवा कोणला दिला? तुझ्या तुझ्या आईची गांड निघ, तुझ्या आईचा भोसडा, तुझे तुझ्या आईची गांड तुझे, हा तुम्हारी माँ का भोसडा तुम्हारे निकाल, तुम्हारी माँ की छूट तुम्हारे निकाल. ट्रेन आलेली आहे आणि आल्याच्या नंतर ट्रेनला जाण्यासाठी गर्दी बघा. ही बघा आतमधली दशा बघा आमची, ही आहे गर्दी, ही इकडे गर्दी जसं तुम्हाला मगाशी दाखवला, आणि हे गर्दी आहे. धांदल बघा किती झाले बायकांची. एवढा पोलीस प्रोटेक्शन चांगला आहे की लोकांना चढवून देतो ट्रेन मध्ये. टाकायचा आणि प्रेस करायचा. प्रेस केल्यानंतर इथे पाण्याची बाटली तुम्हाला भरून मिळते. या साईडला पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी मूर्ती बघायला भेटते. पण ती जॅकेट एक कंपल्सरी तुमच्याकडे ठेवा आणि कमीत कमीत कपडे ठेवा. मला असं वाटतं दोन कपडे पण खूप झाले, चार. चला चालत चालत दमलो, टेम्पोत बसलोय बघा. थंडीच थंडी आहे, पूर्णपणे थंडी आहे. हर हर गंगे. चला, ज्याची वाट बघत होतो महिनाभर, प्रयागराजला चाललोय. तुम्हाला तर माहितच असेल, लास्ट ब्लॉग मध्ये दोन मध्ये माझा रट्टाच चालू होता की प्रयागला प्रयागराजला चाललोय चाललोय आणि प्रयागराजला चाललोय म्हणजे सांगायची गरज नाहीये. चाललोय महाकुंभला आणि सोबत आपले मित्रगण आहे इथं, मंगेश आहे, विक्की आहे, सूरज आहेत. हे आम्ही तुम्हाला दिसत असेल का आमच्या खांद्यावरती बॅग नाहीये बघा इकडं, पण असं नाहीये. हे बघा इकडं आमचा पसारा, इकडं बॅग, टोटल आठ बॅगी आहेत. आम्ही चार माणसं आणि आम्ही बॅगे आणलेले आठ, डबल दोन दोन बॅगी आहेत. आणि माहिती नाहीये की प्रयागराजला गेल्यावरती तिकडे कसं काय नियोजन आहे, पण जाऊया. ट्रेनची वाट बघतोय. साडे दहाची ट्रेन आहे, नऊ वाजले आहेत, दहा वाजता प्लॅटफॉर्मला ट्रेन लागणार आहे. कोलकाता मेल एक्सप्रेस आहे, कोलकाता का हावडा मेल काहीतरी एक्सप्रेसचं नाव आहे, त्याचा वाट बघतोय. आणि ती जर नाही भेटली तर त्याच्यानंतर दुसरी पण एक ट्रेन आहे. सो दोघांमधून एक कुठली तरी ट्रेन पकडावी लागेल, कारण की आठ फेब्रुवारी आहे तो आपल्याला पोचायचा आहे तिकडे. त्याच्यानंतर बारा तारखेचा शाही स्नान आहे, ते सर्व आपल्याला करावं लागणार आहे. तर स्नानच्यामुळं आपण लवकर निघतोय, पण क्राऊड एवढा आहे ना, खूप आहे. सो बाकीचे डिटेल्स कसं जाणार आहे, काय असणार आहे, गर्दी काय असणार आहे, सर्व आपल्याला ट्रेनमध्ये भेटायला लागेल. चलो, हर हर गंगे, हर हर महादेव, हर हर महादेव. ट्रेन आलेली आहे आणि आल्याच्या नंतर ट्रेनला जाण्यासाठी गर्दी बघा. कुंभमेळ्यामध्ये जाण्यासाठी गर्दी आहे. या साईड इकडे बघा पोलीस आहेत पुढे, त्या साईडला पोलीस प्रोटेक्शन तुम्हाला बघायला भेटतंय. हे बघा तिकडं पूर्ण एकदम स्टार्टिंगला पोलीस प्रोटेक्शन आहेत, सर्व ट्रेनमध्ये चढवण्यासाठी आहेत पूर्ण. बापरे बाप, कसं होईल काय होईल काय माहित, आता सांगता येणार नाही, पण जाऊया आता, गेल्यावरच समजणार आहे पुढे कसं काय चढता येईल नाही चढता येईल, सीट भेटणार नाही भेटणार, सर्व आपण तुम्हाला पुढे सांगतोय. कारण की एवढी गर्दी आहे ना, खूप गर्दी, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. चला बाबा, डब्यात बसलोय आम्ही. बाबा इकडे बघा, आणि मस्त काम झाला. सूरज मंगेशचा चेहरा हसू बघा, सकाळपासून तोंड पांबलेलं होतं, जागा भेटेल का नाही भेटेल इकडं. क्या भाई, क्या ना आपका नाम क्या?
जितेंद्र आहे भाई, जितेंद्र आणि कृष्णा. हा, हे बघा, जितेंद्र आणि कृष्णा हे सर्व आपल्या दिव्यामध्ये राहतात. कृष्णा आणि मेन आम्हाला मस्त बसून दिलेलं आहे, कारण की ते लोकांशी थोडा साहेबांशी ओळख आहे. इकडे ते रेल्वेमध्ये अ, कामाला आहेत, म्हणजे ते आपण बोलतो प्रायव्हेट सेक्टर मधून कामाला आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करतात ती लोक. मग त्यांनी आपल्याला बसून दिलेलं आहे इकडं, त्याच्यामुळे खूप भारी. इथं जितेंद्र आणि कृष्णा भाई, thank you so much भाई, मस्त. अरे अरे, तुम्हारे नाम से भी एक एक डुबकी लगाएगा, तुम्हारे नाम से भी एक एक डुबकी लगाएगा उधर प्रयागराज में. हाँ, खुशी से, खुशी से, खुशी से.
खुशी से जा बस.
चलो, आणि आता थोड्याच वेळात ट्रेन सुटेल. जागा अशी आहे, पण ट्रेन सुटल्यानंतर थोडे लोक अजून पण वाढतील. ट्रेन तुम्हाला डबा खाली खाली दिसत असेल, पण तो डबा खाली नाहीये, पण डबा भरल. डबा भरल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. थोडासा सुटू द्या जरा, सुटल्यानंतर आम्हाला थोडा चेहऱ्यावर हसू येईल आमच्या. चला मंडळी, आता आलो आपण मनमाड स्टेशनला आणि तुम्हाला मगाशी खुल्लं खुल्लं दिसत होता, पण आतमधला तुम्हाला आतमध्ये दाखवतो मी काय मार्केट भरलंय. भाजी मार्केट परवडलं, एखादा बैल बाजार पण परवडला, पण आतमधली दशा एकदम बघण्यासारखीच नाही. एवढा डेंजर बोगी भरलेले. आम्ही आलो लॉक करून आणि इथं आलो कॅन्टीनमध्ये, कारण की आपल्याला ट्रेनचा जमत नाही खायला, म्हणून इकडे सर्व थोडंफार इकडे सर्व काही घेतलेले आहेत, सर्व काय घेतलंय सूरजने आणि आम्ही सर्व काय काय खाणार. इकडे आपले महार दादा आहेत, बाबा बरे आहेत ना? हे आपले आर पी एफ वाले दिसतात आहे आणि ह्यांची नाईट ड्युटी असतं आणि पूर्ण लोकांचे हे अ, नेहमीच आहे ना चालू, मतलब हे चालू आहे ना, गर्दी कंटिन्युटी चालू आहे. आता इकडे थांबणार आहे, किती टाइम थांबणार आहे ट्रेन ही? हा, लोक नाही का इकडे लोक बघा, हे ज्यांना तिकीट्स नाही अवेलेबल आहेत, ज्यांना जा जायला नाही भेटत, हे सर्व इकडे बघा, इकडे थांबलेली आहेत. पण काय करणार, रेल्वे प्रशासन पण काय करू नाही शकत. लोकच एवढी चाललेले आहेत प्रयागराजला, तर त्यांना काहीच नाही करू शकत. जेवढं आहे तेवढं दाखवू शकतो आणि जेवढे सर्व करतात इकडे आहेत. आपण कुठून, मनमाड मधलेच आहेत का कुठून आहे? मनमाड मधलेच आहेत का? ठीक आहे, चला. आणि या साईडला कॅन्टीन आहे, तर आपण जाऊया आपल्या या ट्रेन मध्ये. या ट्रेनचं नाव आहे, त्या ट्रेनचं नाव काय माहिती आहे का? हावडा मेल. हावडा मेल ट्रेनचं नाव आहे. बघा, चहा पण घेतली आपण आणि चहा पिऊन निघतोय. हावडा मेल ट्रेनचं नाव आहे, जी कोलकात्यापर्यंत जाणार आहे. मी आतमधली दशा दाखवतो तुम्हाला आतमधली. ही बघा आतमधली दशा बघा आमची. ही आहे गर्दी, ही इकडे गर्दी जसं तुम्हाला मगाशी दाखवला, आणि हे गर्दी आहे. या गर्दीतून प्रवास चाललाय प्रयागराजचा, पण असू द्या. हर हर गंगे. इकडे सर्व नाश्ता झाला. इकडे आमची मंडळी बसलेली आहेत. या साईडला थोडीशी जागा आहे आम्हाला बरेचपैकी, म्हणजे या याला आम्ही बादशाह डब्बा बोलू शकतो. बाकींची जी मेन आहे बघा, इकडे बघा, या साईडला गर्दी बघा, इकडे बघा, ही ही हे गर्दी प्रयागराज को जाने की गर्दी, संघर्ष जाने का. काय करणार, पण कधी कधी असं वाटतं की नक्कीच आयुष्यात पैसे कमवा, ही वेळ येणार नाही म्हणून सांगतो, पैसे कमवा, पैसे मॅटर करतो आयुष्यात. ही वेळ येणार नाही म्हणून पैसे कमवा. जनरल मॅटर नाही करत, पैसा मॅटर करतो. आम्ही जातो थोडासा इथे थोडासा खायला, आता चला बसू द्या.
Money is more important in your life.
नाही ना, बरोबर ना.
हा? कोणती मत केलं तुझ्या शिवा कोणला दिला तुझ्या तुझ्या आईची गांड तुझ्या आईचा भोसडा तुझे तुझ्या आईची गांड तुझे हा तुम्हारी माँ का भोसड़ा तुम्हारा निकाल तुम्हारी माँ की चुप तुम्हारे निकाल तुम्हारी माँ को चोदे निकाल सीधा. तुझ्या आईची गांड तुझे हा जबरदस्त है का तुम्हारी माँ? फायनली तुम्हाला ट्रेन मधून आणि ही आपली हावडा मेल ट्रेन होती बघा या साईडला हावडा मेल ट्रेन होती जी उतरले आपण आणि प्रयागराज स्टेशनला. आणि प्रत्येक स्टेशनला तुम्हाला इथं पोलीस बंदोबस्त बघायला भेटतोय, प्रत्येक डोरला पोलीस प्रोटेक्शन आहे सर्व या साईडला. आणि इकडे मंडळी आमची, इकडे मंगेश आहे बघा या साईडला. हे सर्व सांगलीवरून आलेत ना तुम्ही लोक बघा, हे सर्व इकडे आपले मेंबर्स होते इकडे ट्रेनचे प्रवासामध्ये. भाऊ नाव काय तुझं? तुझं नाव काय
अमन सानी.
तुझा?
अमन.
आणि इकडे सूरज आहे, इथं विक्की आहे या साईडला. आणि पूर्ण ट्रेन भरलेली आहे. थोडंसं आपण पुढे निघूया, मला घसा बसला आता आहे कारण इकडचा माहोल खूप चेंज आहे त्याच्यामुळे. पण आपण आता इथून पुढे निघूया, कसं काय नियोजन असणार आहे सर्व बाहेर गेल्यावरती. चला पहिला तर जाऊन काहीतरी थोडंसं खाऊन पिऊया, कारण की खूप दमलोय आम्ही. चला हर हर गंगे. ही पूर्ण ट्रेन भरलेली आहे बघा, धावपळ चालू आहे बघा इकडं. ट्रेन सुटले, एवढं मॅनेजमेंट चांगलं आहे इकडं. आणि या साईडला इकडं पोलीस बंदोबस्त पण सर्व आहे, तरी पण लोकांची धांदल चालू आहे. हे बघा काहीच बोलू शकत नाही आपण, धांदल बघा किती चालू आहे बायकांची. एवढा पोलीस प्रोटेक्शन चांगलं आहे की लोकांना चढवून देतोय ट्रेनमध्ये, लेडीज लोकांना प्रॉपर चढवून देतोय बघा. आस्ती आस्ती चढवते सर्व. चढा चढले चढले एकदम आरामात. चलो मस्त. अशी सर्व तुम्हाला उत्तर प्रदेश पोलीस पूर्ण मदत करते. तर विचार करा आपल्या कुंभमेळ्यामध्ये किती यांचा प्रोटेक्शन चांगला असेल. या साईडला पाहू शकता तुम्ही. तर आपण पण आता निघतोय पुढे, बघूया कसं काय नियोजन असणार आहे, काय काय गोष्टी असणार आहेत. चला ब्रिजवरची ट्रॅफिक बघा, एवढी गर्दी आहे ब्रिजवरच उतरताना. फक्त ट्रेन मधून जस्ट उतरलोय आणि ट्रेन मधून उतरल्याच्या नंतरच बाहेर पडायला स्टेशनच्या एवढी गर्दी आहे या साईडला. तर आता बारा तारखेचा जो स्नान आहे तेव्हा काय असणार आहे बघूया, पण पहिला आपण मैदानात जाऊया जिथे कुंभमेळ्याच्या घाटाजवळ पोचायला वेळ आहे नऊ पावणे दहा वाजलेले आहेत, पण पावणे दहाच्या नंतर किती वाजतील काय माहिती. सुरुवात आहे आता कुंभमेळ्याची. सो हर हर गंगे हर हर गंगे. जस्ट आलोय आता अरेल घाटवरती आणि हा घाटचा नजर नजारा या साईडला पाहू शकता. त्या साईडला तुम्हाला स्टेशन साईडला जायला परिषद आहे मिर्झापूर वगैरे. आणि हा समोरचा आपल्याला संगम घाट आहे. आपण अरेल घाटवरती आलोय. इकडे चालू आहे यांचा फोटोशूट व्हिडिओ साठी ना.
हे संगम घाट काय पुढे आहे?
हा पुढे हा अरेल घाट आहे.
तिथे जायला कसं काय?
या साईडला तर आरेल घाटवर आलो आणि आरेल घाटचा नजारा तुम्हाला सकाळी पाहायला मिळणार आहे. तर सकाळी आपण येऊया, पण त्याच्या पलीकडे तुम्हाला बघा त्या साईडला दिसत असतील ते बघा टेंट्स वगैरे दिसत असतील. सो आपल्याला जायचं आहे तिकडे, त्या साईडला संगम आहे, पण ते काय तुम्हाला सकाळी पाहायला मिळणार आहे. पण त्याच्या पहिले आपण चाललोय, आपल्याला पुढे राहण्याची सोय करायची आहे. पण इथे बरीचशी फॅमिलीज वगैरे तुम्हाला बघायला मिळते. बघा इकडं सर्व फॅमिलीज वगैरे सकाळी आंघोळीसाठी थांबलेली आहेत. आणि हा घाट परिसर आहे जो बनवलेला आहे, इथं टप्पे बनवले बघा, पायऱ्या बनवलेल्या आहेत इकडं. पूर्ण क्राऊड खूप आहे, एकदम डेंजर क्राऊड आहे. क्राऊडला काहीच नाही करू शकत आपण. आणि ठीक तुम्हाला सकाळी पण नजारा बघायला, पण आपल्याला आता राहण्याचा जो सेक्टर चौदामध्ये आपल्याला जायचं आहे. सेक्टर चौदामध्ये का चाललोय, कुठे चाललोय ते सर्व तुम्हाला बघायला मिळणार. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि उद्याचे जो ब्लॉग असेल तेव्हा आम्ही स्नान करायला जाणार, कुठे जाणार, बोट रायडिंग असणार आहे किंवा आखाडे असतील, ते सर्व तुम्हाला उद्या समजेल. पण आता तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही चाललोय चौदा नंबर सेक्टरमध्ये, जिथे राहण्याची सोय केलेली आहे. तर या साईडला बघा पाण्याची बाटलीसाठी तुम्हाला इथे कॉईन टाकायचा आहे आणि प्रेस करायचा. प्रेस केल्यानंतर इथे पाण्याची बाटली तुम्हाला भरून मिळते, ते पण मोफत. म्हणजे तुम तुम्हाला जर पाण्याची सोय नसेल तर तुम्ही इथे येऊन पाणीसुद्धा पिऊ शकता. हे बघ पाण्याच्या बाटल्या, एक लिटरची बाटल्याची बॉटल प्रॉपर लागेल. तो बटन दाबा, इकडे या साईडला कॉईन टाका आणि कॉईन टाकल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण पाणी भेटेल पियायला. सो इकडं असा उत्तर प्रदेश सरकारने म्हणजे इकडच्या नगर निगमने बनवलेलं आहे, खूप भारी. या साईडला पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी मूर्ती बघायला भेटते, पण ती मूर्ती नाही आहे, त्यांनी देवीचा एक या साईडला सर्व पाहू शकता तुम्ही. बघा इकडं पाहू शकता, बघा इकडं मूर्ती किती असं वाटतंय का मूर्तीच आहे, पण खरोखर खूप भारी त्यांनी त्या केलेलं. जे पण काय आता पण त्यांना वर्णन नाही करू शकत आपल्या शब्दामध्ये. खरोखर खूप भारी आहे, खूप भारी म्हणजे खूपच भारी एकदम. काय कला असेल यांच्या आतमध्ये आणि खूप छान वाटतंय. कालिका मातेचं रूप घेतलेलं आहे या साईडला आहे. हे बघा या साईडला पाहू शकता. आणि आता आपण पुढून निघतोय, जे तुम्ही व्हिडिओजमध्ये किंवा व्लॉगमध्ये बघितलेलं असेल, पिपा पूल ज्या होडीच्या मध्ये असतात, सॉरी पिपा पूल जे नदीचे मध्ये पूल बांधलेले गेलेत, आपण तिकडून क्रॉस करतोय पुढे जायला. <sighs> दमलोय, लिटरली दमलोय. मी एकच सांगेन तुम्हा सर्वांना की तुम्ही जेव्हा इथं येत असाल प्रयागराज स्टेशनपासून ते सेक्टर किंवा कुठल्या पण संगम घाटपर्यंत, पण तुम्हाला चालायची कसरत खूप असणार आहे हे लक्षात ठेवा. म्हणून जॅकेट एक कंपल्सरी तुमच्याकडे ठेवा आणि कमीत कमीत कपडे ठेवा. मला असं वाटतं दोन कपडे पण खूप झाले चार पाच दिवसासाठी, रिपीट रिपीट केले तरी काय, पण इनरवेअर एक्स्ट्रा आणा, पण नॉर्मली वरचे कपडे वगैरे तुम्ही खूप घेऊन या, कारण की खूप म्हणजे खूप चालायला लागलं. लिटरली आम्ही आठ ते नऊ किलोमीटर चाललो आहे. असं नाही आहे की गाड्या नाही येते, बट बॅरेट्स लावले तिकडं, गाड्या सोडतात. आणि तुम्ही स्टेशनवरती जेव्हा येणार ना तर तुम्हाला रिक्षावाले किंवा बाईकवाले सांगतील का आम्ही तुम्हाला सोडू, पण असं नाही आहे. अर्धावट सोडतील, परत तुम्हाला तिकडून वेगळ्या रिक्षावाल्याकडून पुढे यावं लागेल, परत तिकडून तुम्हाला कट उतरवतील, पण पुढून असं यावं लागेल. आणि आता आपण आलो आहे पिपा पूल. हे बघा या साईडला पिपा पूल आहे इकडे, दोन्ही साईडला बघू शकता. हे बघा, इथं लाईट्स लावलेत, कॅम्प लावले. तर असे एकूण चाळीस ते पंचेचाळीस असे नदीतून पूल बनवले. ते बघा, हे असे आपल्याला व्हिडिओ आणि ह्याच्यामध्ये खूप छोटे वाटतात. तर असे छोटे छोटे पूल्स आहेत जे असे बनवलेले आहेत, जे आपल्याला पुढं जायला भेटतात सर्व. तर खूप भारी आहे, अ, बघण्यासारखं आहे. आणि जे काय आता ते सकाळच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. आणि आता इथून चालत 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 चाललोय. हर हर गंगे, हर हर महादेव, नमः पार्वती पतय, हर हर महादेव.
अट्ठाईस नंबर पे यहीं से जल्दी आइए.
चला, चालत चालत दमलो, टेम्पोत बसलोय बघा आम्ही सर्व इकडं. या साईडला टेम्पोत बसलोय या साईडला. आणि म्हणजे अजून आम्हाला पाच किलोमीटर चालायचं. ऑलरेडी आम्ही सात किलोमीटर चाललोय, पण पाच किलोमीटर अजून चालायचं. आणि पाच किलोमीटर चालण्यासाठी आम्ही दोनशे रुपये दिलेले आहेत. पण तुमच्या पायात जर ताकद असेल चालण्याची तर नक्की तुम्ही या महाकुंभ मेळ्यामध्ये या. तुमचं स्वागत आहे खरोखर, खूप छान. आणि इकडे पब्लिक बघा, लिटरली हे तर बोलण्याचा भाग्यवान. मगाशी असं झाला की एक लेडीज होती, लिटरली असतील पंचेचाळीस पन्नास वयाची, अ, खूप रडत होती. त्याचा त्यांचा मिस्टर हरवलेला होता. ते बघून एवढा वाईट वाटत होता ना, पण काय बोलू शकत नाही. पण ती कावरा बावरा झालेली, त्याचा नंबर नव्हता, काहीच नव्हता, खूप घाबरलेली होती. म्हणून थोडंसं येणार तर तुम्ही हुशारी वापरा, जरा कमी लोकच या. आणि येणार तर एक लोकांना विचारपूस, नंबर, कॉन्टॅक्ट किंवा कुठली तरी जागा ठरवून या इकडे येण्याच्या पूर्वी खरोखर. आणि हे लोक बघा कंटिन्यू चालतात ते. भाई तुमचे पाय आहेत ना पाय, काहीच बोलू शकत नाही. चलो हर हर महादेव. बॅगी तर आम्हाला काय सांगाय, बॅगी बघा माझ्या. थंडीच थंडी आहे, पूर्णपणे थंडी आहे. चला झोपतोय. इथे खूप सारे वेगवेगळे टेंट्स आहेत, कॅम्प्स आहेत. कुठे थांबलोय, काय थांबलोय सर्व ते तुम्हाला उद्या दाखवतो. आता एवढं दमलोय ना चालून चालून, लिटरली सोळा सतरा किलोमीटर चाललोय, सोळा सतरा किलोमीटर चाललोय कुंभमेळ्यामध्ये. चला bye, good night, sweet dream, take care. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्लॉग बघण्यासाठी मॅक व्लॉगला फॉलो करा इंस्टाग्रामवर सुद्धा. चलो बाय, हर हर गंगे.